नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं M P S C P Y Q notes या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा आपला टॉपिक काय आहे, तर दोन हजार पंचवीसमध्ये जे लेटेस्ट नाही का Nobel पारितोषिक भेटलेले आहे त्याच्याबद्दल नाही का आज आपण व्हिडिओ घेणार आहे. ते पण नाही का ट्रिक्सच्या माध्यमात माध्यमातून. जसं की आपली म्हणजे एक म्हणण्याची सवय आहे की अ, एक Mark Fix जबरदस्त ट्रिक्स असं म्हटलं तरी चालते. तर बघा, आज आपण नाही का Nobel पारितोषिक अ, सर्व जे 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 भेटलेले आहे आणि ते कोणत्या व्यक्तीला भेटलेले आहे, ते व्यक्ती कसे लक्षात ठेवायचे हे तुम्हाला आज मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर सर्वात आधी नाही का आपण अर्थशास्त्रातला, तेच म्हणजे इकॉनॉमिक्समधला Nobel बघू. तर कोणाला भेटलेले आहे हे सर्वात आधी माहीत माहीत करून घ्या. तर जोएल मॉकर दुसरे व्यक्ती आहे, अ, फिलिप ॲथोन आणि तिसरे आहे पीटर हाउलाइट. या तीन व्यक्ती नाही का लक्षात कशा ठेवायच्या, जसं की आपल्याला प्रश्न विचारला जाते खालीलपैकी अर्थशास्त्रात कोणत्या व्यक्तीला अ, Nobel पारितोषिक भेटलेलं आहे. तर या, समजा रसायनशास्त्रातले किंवा भौतिकशास्त्रातले एक दोन व्यक्ती टाकते आणि एक इकॉनॉमिकचा टाकते. तर इकॉनॉमिकचा ओळखायसाठी आपल्याला अ, समजा हे तीन व्यक्ती लक्षात अ, ठेवावं लागते. तर याची नाही का आपण एक ट्रिक्स बनवली, तर ते तुम्ही बघा ट्रिक्स काय आहे. बघा, अर्थ नाही राव माकडा हात धुवून हायलाईट झाले म्हणायचं. अर्थ नाही राव माकडा हात धुवून हायलाईट झाले म्हणायचं. याचा अर्थ सांगतो मी तुम्हाला. अर्थ नाही राव याचा अर्थ नाही का हे अर्थशास्त्रातला Nobel आहे, समजा अर्थशास्त्रातला Nobel आहे, हे अर्थ नाही राव ए- एवढा पॉईंट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर माकडं नाही का याले मॉकर, मॉकर लक्षात ठेवा, माकडाले मॉकर. आणि त्याच्यानंतर नाही का हात धुवून याले ॲधॉन, ॲधॉन आणि हात धुवून हे दोघं नाही का रायमिंग वर्ड जुळल्यासारखे आहे. तर हे दोन्ही शब्द नाही का तसे लक्षात ठेवू शकतो आपण. त्याच्यानंतर नाही का हायलाईटला हाऊलाईट. तर हे तीन तीन व्यक्ती असे लक्षात राहू शकते आपल्या. काय म्हणायचं त्याले आपल्याला अर्थ नाही राव माकडा हात धुवून हायलाईट झाले असं म्हणू शकतो आपण त्याले. त्याच्यानंतर नाही का इकॉनॉमिक्समध्ये आपल्याला हे सुद्धा विचारल्या जाऊ शकते की अं, म्हणजे कशासाठी हे Nobel भेटला या तीन व्यक्तीले, हे पॉईंट सुद्धा लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, काऊन की याच्यावर प्रश्न आलेले आहे पूर्वी सुद्धा. आणि Nobel पारितोषिक असा एक पॉईंट आहे की याच्यावर नाही का दरवर्षी प्रश्न आल्यासारखा येतेच. तर कोणत्या तरी ना कोणत्या कोणत्या परीक्षेले दरवर्षी एक प्रश्न येते, म्हणून तुम्ही एक Mark Fix करा आज. तर कशासाठी भेटला, तर नवोन्मेषामुळे आर्थिक विकास कसा होतो, नवोन्मेषालेच आपण काय म्हणतो इनोव्हेशन. हे पॉईंट लक्षात ठेवा. आपल्याला हे शब्द लक्षात जर नाही राहिला तर इनोव्हेशन मारायचा, म्हणजे इनोव्हेशन कुठं आहे पाहायचं इंग्लिशमध्ये आणि ते आपलं उत्तर असणार. त्याच्यानंतर नाही का आपण भौतिकशास्त्रातला, तेच म्हणजे फिजिक्समधला अं, Nobel कोणा कोणत्या व्यक्तीला भेटला ते सुद्धा पाहू आणि ट्रिकच्या माध्यमातून बघू. तर बघा कोणाला भेटला, पहिले तीन व्यक्ती बघून घेऊ आपण. जॉन क्लार्क, त्याच्यानंतर मिशेल डेवोरेट, त्याच्यानंतर जॉन मार्टिनिस. हे तीन व्यक्ती महत्वाचे आहे आणि म्हणजे भौतिकशास्त्रातला आहे, तर हे सुद्धा विचारल्या जाऊ शकते आपल्याला. बघा कोणते आहे, जॉन क्लार्क, मिशेल डेवोरेट आणि जॉन मार्टिनिस. हे हे आपल्याला तीन व्यक्ती कसे लक्षात ठेवायचे याची सुद्धा आपण ट्रिक बनवलेली आहे, तुम्हाला मी दाखवतोच. बघा काय म्हणजे ट्रिक्स कशी आपली. भाऊ मिशेल डी मार्टमध्ये क्लर्क आहे म्हणायचं. भाऊ म्हणा मिशेल नाही का डी मार्टमध्ये क्लर्क आहे, म्हणजे कसं आपल्याला बघा भाऊ म्हणजे कोण, तर भौतिकशास्त्र, हे एक पॉईंट आपल्या लक्षात राहते. त्याच्यानंतर Michel, Michel D Mart, D Mart आहे ना, मिशेल डी म्हणजे मिशेल डेवोरेट, मिशेल डी जे आहे ते मिशेल डेवोरेट. आणि हे मार्ट जे आहे मार्ट, हे मार्टिनिस होय, मार्टिनिस. आणि क्लर्क आहे म्हणते त्याला आपण क्लार्क म्हणतो, जॉन क्लार्क आहे ना. हे तीन व्यक्ती असे लक्षात राहू शकते आपल्या. जसं की भाऊ म्हणजे भाऊ म्हणजे आपण भाऊ म्हणतो ना, भाऊ काय भाऊ कसा भाऊ, तर ते ते भाऊ आहे आपला. तर हे भौतिकशास्त्राचा मिशेल डी म्हणजे मिशेल डेवोरेट आणि मार्ट म्हणजे जॉन मार्टिनिस. हे तीन पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि क्लर्क आहे म्हणाला ना आपण तर जॉन क्लर्क. हे तीन व्यक्ती असे लक्षात राहू शकते आपल्याला. तर भौतिकशास्त्रात कशासाठी भेटला हे सुद्धा पॉईंट तेवढाच इम्पॉर्टंट आहे. तर हे कशासाठी भेटला बघा, काय भेटला, कशासाठी भेटला, तर इलेक्ट्रिकल सर्किटमधील क्वांटम टनेलिंग आणि ऊर्जा पातळीच्या शोधासाठी. पॉईंट लक्षात ठेवजा, जर होत असेल तर आपल्या नोट्समध्ये लिहून ठेवण्याचा प्रयत्न करा आत्ताच, कारण की याच्यावर जर प्रश्न आला तर आपल्याला आला पाहिजे. त्याच्यानंतर रसायनशास्त्र किंवा केमिस्ट्रीमधले व्यक्ती कसे लक्षात ठेवायचे, म्हणजे केमिस्ट्रीमध्ये कोणत्या व्यक्तीला आपल्याला म्हणजे नोबेल भेटलेला आहे ते सुद्धा बघू आपण. तर बघा कोणाला भेटलं, तर काही व्यक्ती लक्षात ठेवा. सुसुमु कितीगावा, व्यक्ती लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, जपानचे आहे, असेच नावं राहते या व्यक्तींचे. तर सुसुमु कितीगावा, दुसरे व्यक्ती आहे रिचर्ड रॉबसन आणि तिसरे आहे उमर यादी. हे तीन व्यक्ती आपल्याला कसे लक्षात ठेवायचे हे तुम्हाला मी आज सांगतो. तर ट्रिक्सच्या माध्यमातून बघा, काय ट्रिक्स आपली, रस पिऊन किती गावाची उमर यादी आधी झाली रॉबसन, म्हणजे रस पिऊन किती गावाची उमर आधी झाली रॉबसन असं आपल्याला म्हणायचं आहे. तर ह्या ट्रिकचा आपल्याला कसा संबंध लावता येते बघा. रस पिऊन म्हणजे नाही का रसायनशास्त्रातील, त्यालाच आपण केमिस्ट्री म्हणतो. त्याच्यानंतर नाही का किती गावाची, बघा इथं किती गावा व्यक्तीचा आहे सुसुमु किती गावा, तर हे किती गावाची नाही का असं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर उमर यादी हे सुद्धा व्यक्ती आहे, बघा उमर यादी आहे, तर आपण याला उमर आधी करून टाकलं आणि त्याच्यानंतर हे झाली जे आहे ते काटून टाकायचं आणि रॉबसन, रिचर्ड रॉबसन तर ऑप्शनमध्येच आहे. तर हे आपल्याला विचारल्या जाते असं. तर त्या कारणामुळे नाही का हे ट्रिक्स लक्षात ठेवजा. रस पिऊन किती गा रस पिऊन किती गावाची उमर आधी झाली रॉबसन असं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. तर आपल्याला रसायनशास्त्रातलं नाही का हे विचारते की कशासाठी भेटला गेला, रसायनशास्त्रातील जे नोबेल आहे ना या तीन व्यक्तीला कशासाठी भेटला, तर ते सुद्धा लक्षात ठेवा. कसं बघा, धातूच्या भारित कणांना सेंद्रिय रेणूंनी जोडून तयार केलेला क्लस्टरचा विकास केला. या तिघांनी काय केलं तर बघा, धातूच्या भारित कणांना सेंद्रिय रेणूंनी जोडून तयार केलेला क्लस्टरचा विकास केला. तर हे यामुळं नाही का या तिघांना नाही का नोबेल पारितोषिक भेटलेलं आहे. तर हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नाही का आपण वैदिक शास्त्रातले बघू, हे सुद्धा महत्वाचे समजा नोबेल पारितोषिक हे सुद्धा महत्वाचं आहे. तर वैदिक शास्त्रालाच आपण काय म्हणतो, मेडिकल, जे मेडिकलमध्ये भेटल्या जाते ना नोबेल त्याला आपण मेडिकल सुद्धा म्हणतो. त्याच्यानंतर नाही का शास्त्रात कोणा कोणत्या व्यक्तीला भेटला हे आपण पहिले बघू. तर बघा कोणते कोणते नाव आहे, कोणते कोणते व्यक्ती आहे. तर बघा मेरी ब्रुनकोव, त्याच्यानंतर फ्रेड रॅम्सलेड रॅम्सडेल आणि शिनो साकागुची, हे तीन व्यक्ती आहे. हे तीन व्यक्ती बघा हार्ड नाव आहे, सगळ्यात हार्ड नाव आहे यात वैदिक शास्त्रातल्या याच्यात आहे तिन्ही व्यक्तीचे. तर ते कसे लक्षात ठेवायचे बघा.
आपले याची ट्रिक्स काय आहे? भ्रूण कोण आहे साकागुचा तर रॅम्सडेल. भ्रूण कोण आहे साकागुचा तर रॅम्सडेल, असं लक्षात ठेवा. भ्रूण कोण आहे साकागुचा तर रॅम्सडेल. तर आता याची ट्रिक्सली आपण नाही का व्यक्तीशी जोडू. तर बघा, भ्रूण कोण म्हणजे काय होते माहिती आहे का? भ्रूण कोव. भ्रूण कोण म्हणजे आपलं भ्रूण राहते ना, बाळ छोटंसं, म्हणजे बाळाच्या आधी राहते ते भ्रूण, त्याला म्हणतो आपण. तर भ्रूण कोव त्यालाच आपण भ्रूण कोण असं म्हणायचं आहे. त्याच्यानंतर नाही का साकागुची तर याच्यातच आहे व्यक्ती, शिनोम साकागुची हे सुद्धा जपानचेच आहे. त्याच्यानंतर नाही का साकागुची तर रॅम्सडेल, रॅम्सडेल आहे म्हणायचं. म्हणजे भ्रूण कोण आहे साकागुचा तर रॅम्सडेल आहे असं आपल्याला म्हणायचं आहे. तिथं रॅम्सडेल तर याच्यातच आहे, फ्रेड रॅम्सडेल. तर हे सुद्धा तिन्ही व्यक्ती आपल्या लक्षात राहू शकते या ट्रिकच्या माध्यमातून. आपल्याच्या नंतर नाही का आपल्याला या वैदिक शास्त्रातले जे समजा या तीन व्यक्तीला नोबेल भेटलेला आहे ना, ते कशासाठी भेटलेला आहे हे सुद्धा आपल्याला विचारले जाते. तर बघा, मानवी रोग रोगप्रतिकारक शक्तीपासून मानवी पेशीचा बचाव हे एक पॉईंट लक्षात ठेवा. हे एवढा पॉईंट पहिले लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर नाही का रेग्युलेटरी टी सेल याच्या नाही का याचं संशोधन केलं त्यांनी, रेग्युलेटरी टी सेल याचं संशोधनासाठी त्याने नाही का भेटला होता. आणि तिसरा सुद्धा पॉईंट लक्षात ठेवा, पेरिफेरल इम्युन टॉलरन्स हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवा. याचं नाही का म्हणजे यंत्रणाशी संबंधित होतं, हे यंत्रण होतं समजा पेरिफेरल इम्युन टॉलरन्स, तर याच्या यंत्रणाशी संबंधित हे होतं. आणि हे तुम्ही नाही का लिहून घ्या, पाठ करा, कारण याच्यावर जर प्रश्न आला तर आपल्याला म्हणजे वेळेवर येणार नाही म्हणून सांगत आहोत. हार्ड आहे थोडंसं, मोठं आहे थोडंसं. त्याच्यानंतर नाही का साहित्यातलं आपल्याला पाहायचं आहे. साहित्याला आपण लिटरेचर म्हणतो, लिटरेचरला आपल्याला साहित्याबद्दल मागं बी विचारलेले आहे प्रश्न, तर त्यामुळे हे सुद्धा लक्षात ठेवा. याच्यात नाही का सिंगल एकाच व्यक्तीला भेटलेला आहे, तर हे लक्षात राहणं सोपं जाते थोडं. तर बघा साहित्यातला आपल्याला कोणाला भेटला असं जर लक्षात ठेवायचं असलं, लाजलो लाजलो क्रान्सा होरकोई, लाजलो क्रान्सा होरकोई, म्हणजे आपण हे सुद्धा लक्षात कसं ठेवायचं, म्हणजे साहित्यात भेटला म्हणून लाजला म्हणायचा ती व्यक्ती, असं लक्षात ठेवून द्या. कोण लाजला तर क्रान्सा होरकोई, साहित्याचा त्याला नोबेल भेटला तर ते लाजला कोण, क्रान्सा होरकोई. नाव थोडंसं हार्ड आहे, पुन्हा पुन्हा पाहायचं काम पडत आहे, हे सुद्धा पाठ करून घ्या, मी सुद्धा पाठ करतो. त्याच्यानंतर नाही का शेवटचा म्हणजे शांतता, त्यालाच आपण पीस पीस म्हणतो. याच्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न आलेले आहे पूर्वी. आणि ही कोणाला भेटला तर Maria Corina Machado, Maria Corina Machado हे सुद्धा एक महत्त्वाची व्यक्ती आहे, कारण यांना नाही का सखारोव पुरस्कार सुद्धा दोन हजार चोवीसला भेटलेला आहे. आणि सर्वात प्रभावशाली व्यक्तीत नाही का शंभर जगातल्या सर्वात शक्तिशाली प्रभावशाली व्यक्ती आहे ना, त्याच्यात नाही का या, या व्यक्तीचा सुद्धा समावेश आहे, म्हणून हे या व्यक्तीवर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकते. आणि आपल्याला शांततेचा लक्षात कसा ठेवायचा तर बघा शांत राहा म्हणा, नाहीतर कोरोना मारीन म्हणा, असं असं लक्षात ठेवून द्या. कोरोना मारीन, कोरोना मारिया, कोरिना मारिया आहे ना त्याच्यात, तर ते लक्षात राहू शकते. शांत राहा नाहीतर कोरोना मारी मारीन म्हणा आपल्याला, असं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. तर हे नाही का नोबेल पारितोषिक आपण नाही का अशा प्रकारे कव्हर करण्याचा प्रयत्न केला ट्रिक्सच्या माध्यमातून. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर आणि असेच ट्रिक्सच्या माध्यमातून तुम्हाला जर करंट अफेअरचे जे हार्ड टॉपिक आहे ते जर कव्हर करायचे असेल तर तुम्ही मला नक्कीच नाही का कमेंट बॉक्समध्ये सांगसाल. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला नक्की तर मित्रांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. कसा आहे?